आदरणीय मान्यवर आमचे लोकप्रिय नेते चंद्रकांत दादा पाटील आमदार यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये अनेक तारे तोडले की नाथाभाऊने तीस वर्षात काय केलं, नाथाभाऊ या ठिकाणी प्रवेशासाठी गेला त्यावेळेस नड्डाजींकडे रोहिणीताई पण होती, नाथाभाऊ या ठिकाणी कोण्या पक्षात आहे हे नाथाभाऊला समजायचं, वारंवार पक्ष बदलवत राहतात वगैरे वगैरे तारे तोडले त्या ठिकाणी. आणि बोदवडच्या पाणीपुरवठा योजनेबद्दल मोठं आव्हान केलं राणा भीम दावी थाताने. वास्तविक बोदवडच्या मी कुठलीही प्रेस किंवा कुठल्याही टी व्हीसमोर माध्यमांसमोर या आठ दहा दिवसात तरी बोलल्याचं मला आठवत नाही. ही कुठून पिल्लू काढलं ह्याने मला माहिती नाही. मी कधीही पस्तीस हजार आपल्या पस्तीस लाख योजनेच्या विषयी बोललोसुद्धा नाही. तो विषय तिथला नव्हताच. बोदवड शहरासाठी जवळपास शहाण्णव कोटी रुपयाची ओडीची योजना माझ्या कालखंडामध्ये आम्ही मंजूर करून आणली, ती कार्यान्वित झाली, म्हणून आज बोदवड शहराला पाणी मिळतं किंवा परिसराला पाणी मिळतं. किंबहुना त्या योजनेमधनं बोदवड शहर पाणी घेतं म्हणून बोदवडच्या परिसराला पाणी मिळत नाही आहे. आज सुरवाड्याला श एक एक महिना पाणी मिळत नाही, सेलवडला पाणी मिळत नाही. या खेड्यांना का पाणी मिळत नाही? कारण या खेड्यांचं पाणी बोदवड शहराला आमदाराने द्यायला लावलं म्हणून होत नाही. आजही बोदवड शहराला पाणीपुरवठा योजना मंजूर करण्याचं आमदार साहेब सांगतायत, पण निवडणुकीच्या तोंडावरच का आणली मंजूर करून? एकनाथ शिंदे साहेबांचा इतका लाडका पन्नास खोक्यामधला हा आमदार आहे, तर या पन्नास खोक्यातल्या आमदाराने ही योजना पूर्वीच का नाही मंजूर करून आणली? निवडणूक पाहूनच का यांना सुचलं? पाच वर्ष बोदवडच्या जनतेला पिण्याच्या पाण्यापासून तडफडत का ठेवलं? त्यासाठी तर आमचंच पाणी वापरलं ओडीएचं. आणि यामध्ये आमदाराचा हेतू काही शुद्ध नाही आहे. जे कामं आता येत आहेत ना, हे कामं निव्वळ निवडणुका पाहून होत आहे आणि त्यामध्ये कामं आले तर आनंदच असतो. पण आमदार म्हणतात की नाथाभाऊनं तीस वर्षामध्ये काय केलं? मला वाटतं आमदाराचा अभ्यासही कमी आहे आणि हा आमदाराला माहिती आहे कसं असणार आहे तीस वर्षातला, कारण आमदार काही आमच्या तालुक्यामध्ये जन्माला आलेला नाही, बाहेरचं पिल्लू आहे इथे आलेला. हे आलेलं आहे चाळीसगाव तालुक्यातून आमच्या इथे. या मातीमध्ये काही जन्माला आलेले नाही, मी काही वतनदार नाही आहे. त्यामुळे बाहेरच्या आमदाराला तीस वर्षाच्या पूर्वीचा इतिहास काय माहिती आहे? एक पण शंभर कोटी पन्नास कोटीची योजना मंजूर केली तर एवढा गावगाव करता. नाथाभाऊनं कोऱ्याची उपसा सिंचन योजना आणली, दोन हजार दोनशे अठ्ठावीस कोटी रुपयाची. बोदवडची उपसा सिंचन योजना आणली ती तीन हजार सातशे त्रेसष्ट कोटी रुपयाची उपसा सिंचन योजना. म्हणजे एकाच ठिकाणी तर सहा हजार कोटीच्या दोनच योजना आहे माझ्या. आणि वरणगावची जर आणखी त्याच्यामध्ये घातली योजना तर जवळपास नऊशे साठ कोटीच्या, म्हणजे हजार कोटीचे आहे. म्हणजे चार हजार कोटीचे पाच हजार कोटीचे कामं तर एका झटक्यात मी मंजूर केले. तुझे पन्नास कोटी हे कुठे लागतं कुठे त्या ठिकाणी? आणि मला तर याच्यावर आक्षेप आहे की आमदाराला एवढा जर हे आहे तर कुऱ्हा उपसा सिंचन योजना का सुरू होऊ शकली नाही पाच वर्षामध्ये? पाच वर्षात कुऱ्हा उपसा सिंचन योजना सुरू व्हायला पाहिजे होतं ना. बोदवड सुरू व्हायला पाहिजे, बोदवडचं पाणी यायला पाहिजे होतं अर्ध्या गावांमध्ये, अर्ध्या शेतीमध्ये. काय नाही आलं? एखाद्या पुलाकडे पाहतो, एखाद्या रस्त्याकडे पाहतो, आनंदाची बाब आहे. पण शेतकऱ्यांच्या सिंचनाकडे का दुर्लक्ष केलं? हेतू पुरस्कार काही कामांकडे दुर्लक्ष केलं. त्यामध्ये मुक्ताबाई मंदिराचा जीर्णोद्धार आम्ही केला. मंदिर पाहताय, काम चालू होतं माझ्या कालखंडामध्ये. आमदारांना पाच रुपये दिले नाही मुक्ताबाई मंदिराच्या याला जीर्णोद्धाराला. का नाही दिले? नाथाभाऊच्या गावचं मंदिर आहे म्हणून. पण मंदिर नाथाभाऊच्या गावचं असलं तरी ते साऱ्या भाविकांचं आहे, तिथे का पाच रुपये देता आले नाही? एवढं जर तुम्ही उदार झाले तर मुक्ताबाई मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी द्यायला पाहिजे होते ना पैसे, ते दिले नाही. आता वॉटर पार्क आहे, कुठे गेलं वॉटर पार्क त्या ठिकाणचे? आम्ही म्हणून वॉटर पार्क करू त्या ठिकाणी. कृषी महाविद्यालय मी या ठिकाणी आणलं आहे, मोठं कृषी महाविद्यालय पाहत आहे. आणि विशेष म्हणजे शंभर एकर जमीन आम्ही मोफत दिली आहे. दानात आहे का आमदाराचे? शंभर शंभर एकर जमीन फुकट द्यायची आहे दानात. जी जमीन दिसली तर हडप करायची आहे. आमदाराकडे एवढी प्रॉपर्टी आली कशी काय? आमदार एका रिटायर्ड हवालदाराचे मान्यवर चिरंजीव आहे. त्यांच्याकडे एवढ्या गाड्या, घोड्या, प्लॉट, धंदा, एवढा पैसा कुठून आला? पाच वर्षामध्ये पन्नास खोक्यातून किती कमवले? आरोप तर झालेच की नाही. मग ह्याच्यामधून तुमच्याजवळ पैसे कुठून आले आधी सांगा, दुसऱ्यावर आरोप केल्यापेक्षा. अरे मी तर बाप जात्यापासून माझ्या जमीन आहे, एकोणीसशे पन्नासची उतारे काढले तरी तुम्हाला दिसतील की पन्नास एकर जमीन आमच्या बापाच्या नावाची आहे, त्यापासून मी जमीनदार आहे. पण तुमच्याकडे हे कुठून आले? मी अल्पसंख्याकासाठी एवढं मोठं पॉलिटेक्निक उघडलं, शंभर कोटी रुपयाचं आहे पॉलिटेक्निक, आणि रिकरिंग खर्च पहिला तर पाचशे कोटी रुपयाचा आहे त्या पॉलिटेक्निकचा. तुम्ही काय केलं? मुक्ताबाईचं नामकरण केलं, इतिहासामध्ये लिहिलं जाईल असं मुक्ताबाईचं नामकरण मी केलं. तुम्ही असं कोणतं ठोस काम केलं आहे? रस्ता केला म्हणजे काही ठोस नाही आहे. मुक्ताईनगरचं नामकरण हजार वर्ष राहणार आहे आणि तोपर्यंत नाथाभाऊचं नाव राहणार आहे. काय केलं काय विचारता? बोदवड तालुका नाथाभाऊनं केला आणि हा तालुका केला म्हणजे भुसावळला जात होते लोक, तेवढा खर्च वाचला. तहसील कचेरी आली, न्यायालय आलं, पंचायत समिती आली, तालुका म्हणून निर्मिती करण्याचं काम नाथाभाऊंनी केलं. तुम्ही करा ना एखादा तालुका कोऱ्यासारखा.
त्या ठिकाणी तुमच्यात दम माहिती करून दाखवा तुम्ही. एखाद्या पोलीस चौकी तरी कुऱ्याला करता आली का तुम्हाला? करून दाखवा. मंजूर मंजूर झाले सांगता, मंजूर तर नाही आहे त्या ठिकाणी. बोदवड तालुका ओढीची योजना, पूर्वीची योजना, आत्ताची योजना शहाण्णव कोटी रुपयाचे जे चालू आहे. आधी योजना केली होती मी म नव्वद साली, मतदारसंघातील सर्व प्रमुख रस्ते नाथाभाऊन करायला एकूण एक आळवा उभा रस्ता जो दिसेल तुम्हाला, कधी एखाद्या वेळेस गेलं तर चिखलीपासून तर त्या ठिकाणी आमच्या चिखली चिंचखेडा असेल का चिखली <coughs> लहान मनोर रस्ता असेल का तिथून कुऱ्हा अर्धो असेल का चिखली एनगाव असेल का एखाद्या वेळेस निमखेड हरणखेड रस्ता, निमखेड कानखेड रस्ता मंजूर आहे आता निमखेडपासून तर किती रस्ते मला सांगता येतील. <coughs> किमान <coughs> आपल्या ह्याच्यापर्यंतचा रस्ता असेल, बोर्डीपर्यंतचा किंवा मुक्ता मंदिर मुक्ताबाई मंदिराला बायपासचा रस्ता असेल, कुठे जेवढे रस्ते दिसेल तुम्हाला निमखेडे, धामणगाव, हलखेडा, फिलखेडा, तोडगा, जेवढे जे जेवढे रस्ते केले ते नाथाभाऊने केले. तू कोणता एखादा नवीन रस्ता करून दाखवला? एक नवीन रस्ता दाखवा. एक मातीचे रस्ते मुरुम टाकायचा, सात लाखाचा मुरुम टाकायचा, पन्नास हजाराचा मुरुम टाकून सात लाख खर्च करायचे. बोदवडचा रस्ता, रस्त्यानं तुम्ही जाता बोदवड जाणार कोणी केला? नाथाभाऊनं केला. आणि मग या रस्त्यावर ठेके फक्त तुम्ही घ्यायचे. कोणताही रस्ता पाहिला तर भाचा पाहिजे, कोणताही ठेका पाहिजे तर माझ्या भाच्याला ठेका पाहिजे, माझी पार्टनरशिप अधिक भाचा त्याच्यामध्ये. हे कोण नाकारू शकतं का? मतदारसंघामध्ये कोणत्याही गावाला कोणालाही विचारा, हा ठेका कोणाचा? तर म्हणतो नाही भाच्याचा, आमच्या भाच्याचा. हेच बरोबर आहे की नाही? तुम्ही जे कामं करताय ते तुम्हाला ठेका मिळावा म्हणून करताय. एखादा सिंचनाचं काम हजार कोटी दोन हजार कोटीचं आहे ते करून दाखवा ना, नवीन आणा आणि मग सांगतो तुम्हाला. मग वरणगावची ओढी डांबरीकरणानं मी जोडलो. मतदारसंघात प्रत्येक गावाचे पाणी पुरवठा योजना त्या कालखंडात मी केली, नाही तर इथं टँकर चालायचे हरिभाऊच्या कालखंडात. या मतदारसंघात कायम टँकर चालायचे, चोपन्न पंचावन्न टँकर चालायचे. मतदार प्रत्येक गावामधली पाण्याची योजना नाथाभाऊच्या कालखंडात त्या कालखंडात झाली. वस्ती तेथे बुद्धविहार पूर्ण झाले, वस्ती तेथे समाज मंदिर करण्याचा आपण प्रयत्न केला. तेहतीस के व्ही एकशे बत्तीस के व्ही सबस्टेशन ते नाथाभाऊची कृपा आहे. एकशे बत्तीस के व्ही बोदवड, एकशे बत्तीस हे पूर्णाड, एकशे बत्तीस के व्ही सिंचनाचं कुरा, तेहतीस के व्ही जर घ्याल तुम्ही त्या ठिकाणी, आपला एकशे बत्तीस के व्ही अंतुर्ली, तेहतीस के व्ही घेतलं तर पुन्हाचं तेहतीस के व्ही, रुईखेड्याचं तेहतीस के व्ही, नायगावचं तेहतीस के व्ही, आपल्या निमखेडीचं तेहतीस के व्ही, वडोद्याचं तेहतीस के व्ही, चांगदेवचं तेहतीस के व्ही, रुईखेड्याचं तेहतीस के व्ही, सारोळ्याचं तेहतीस के व्ही, सगळे कोणी केले? येनगावचं तेहतीस के व्ही, बोदवडचं तेहतीस के व्ही, जामठीचं तेहतीस के व्ही, हे सगळे तेहतीस के व्ही योजना कुणी आणल्या? एवढे सबस्टेशन उभे राहिले कुणी केले? नाथाभाऊन उभे केले म्हणून आज शांतता आहे. नाही तर एखाद्या शेजारच्या मतदारसंघामध्ये रावेरकडे जा, अन्याय एवढे आहे का बघा. महाराष्ट्रामध्ये फार मोजक्या तालुक्यांमध्ये एवढे सबस्टेशन आहे जेवढे सबस्टेशन मी या ठिकाणी आणले आणि म्हणून तुमची शांतता आहे. तुम्ही त्या एक तरी आणलं का? एक आणलं की त्याचा उदो उदो करता, मी करतो मी करतो. केळी पीक विमा कोणी सुरू केला? केळी पीक विमा मी कृषी मंत्री असताना सुरू केला, म्हणून केळीच्या पीक विम्याला भांडता. नाथाभाऊ होता म्हणून केळीचा पीक विमा या महाराष्ट्राला लागू झाला आणि मी तो त्या ठिकाणी केला. तापी पाटबंधारे विकास महामंडळ नाथाभाऊनं स्थापन केला सरकारच्या माध्यमातून. मोठ्या मोठ्या योजना आम्ही केलं. वाघोरचं धरण कुणी बांधलं? पूर्ण धरण वाघोरचं मी बांधलं. गुडचा प्रकल्प मी बांधला. अंजनीचा प्रकल्प आमच्या कालखंडामध्ये झाला. जामनेर तालुक्यातले सगळे धरणं आमच्या कालखंडामध्ये झाले. चाळीसगावचे सगळे धरणं आमच्या तालुक्यात झाले. मुक्ताईनगरमधले सगळे प्रकल्प आमच्या कालखंडामध्ये मंजुरी मिळाले. छोटे मोठे पूल जे होते ते आमच्या कालखंडात झाले. एक तरी पूल झाला का तुमच्या? नुसतं पुलाचा गाजावाजा केला, मुख्यमंत्री आले, अजून पूल का नाही सुरू झाला? आता तरी पुलाचं बांधकाम करून दाखवा ना. मी तर सहा सहा पूल, सात सात पूल बांधले जिल्ह्यामध्ये. मोठ्या प्रमाणावर पुलांची योजना झाली आणि या ठिकाणी दोनशे शहात्तर किलोमीटर रस्ते मी अपग्रेड केले. ते अपग्रेड केले म्हणून यांना कामं करता आले डांबरी. ते तर मीच अपग्रेड केलं. माझी सही आहे, आपलं पत्र आहे, माझी सही आहे, मी फिरलो आहे त्याच्यासाठी. आपले केले म्हणून काम आता होतं आहे. मुक्ताईनगर बोदवड नगरपंचायतची निर्मिती कोणी केली? नाथाभाऊनं केली त्या कालखंडात. उचंद्याचा I T I कोणाचं बांधकाम केलं आहे? आमच्या कालखंडात उचंदा I T I झाला. मुक्ताईनगरचं उपजिल्हा रुग्णालय कोणाच्या कालखंडात झालं? नाथाभाऊच्या कालखंडात झालं. सावदा ग्रामीण रुग्णालय आमच्या कालखंडात बांधून पूर्ण झालं. मुक्ताईनगर शहरातील दोन्ही प्रमुख रस्त्याचे डिवायडर कॉन्क्रिटीकरण आहे, हे जे दिसत आहे ते आपल्या कालखंडामधले रस्ते आहे. खामखेडा पूल, धुपेश्वर पूल असेल, पिंपरी नांद पूल, हतनूर पूल, हे सगळे पूल बांधून तयार झाले. कमी वेळात झाले, दोन वर्षात केले मी ते पूल सगळे. एवढे मोठे पूल दोन दोन वर्षात झाले. अजून तर दगडावर दगडही ठेवला आणि मुख्यमंत्री आणले, गाजावाजा केला. आता या ठिकाणी सूतगिरणी, महिला रोजगार, आज चारशे रोजगार आहे महिलांना. तुम्ही जाऊन बघा ते दोन शिफ्टमध्ये, तीन शिफ्टमध्ये चारशे महिला काम करतायत तिथे आज.
चारशे महिलांना रोजगार आहे की नाही? तुम्ही किती लोकांना रोजगार दिला? कुठे गेली तुमची एम आय डी सी? म्हणता ना मोठ्या प्रमाणात M I D C, M I D C, कुठं एम आय डी सी? नुसतं चुत्या बनायचं आहे. पोखरा योजना जी विशेष बाब म्हणून आपला जिल्हा मी घेतला होता, पोखरा योजना. महाराष्ट्रामध्ये फक्त नाथाभाऊच्याच प्रयत्नामुळे पोखरा योजना या ठिकाणी आली. त्यामुळे कोट्यवधी रुपयाचा लाभ आपल्या शेतकऱ्यांना झाला. नाहीतर योजना इथं मंजूरच झाली नसती, लाभ झालाच नसता. पोखरा योजना फक्त विदर्भ आणि मराठवाड्यासाठी होती. पुनर्वसन विशेष बाब म्हणून केलं मी मुक्ताईनगर. तुम्ही नुसते नाटकं केले की हे गाव उठवतो ते गाव उठवतो, उठवून दाखवा ना. एक तरी घर उठवून दाखवलं काय? तर तिसरा टप्पा, दुसरा टप्पा पुनर्वसनचा नाथाभाऊने केला म्हणून तिकडे गाव बसलं. अख्खं पुनर्वसन या ठिकाणी, बऱ्याच गावांचं पुनर्वसन त्या ठिकाणी केलं. प्रकल्प बाधित शेतकऱ्यांना करोडो रुपयाचे विकास कामे इतक्या वर्षामध्ये केलं. तुम्ही पाण्याची योजना केली, आम्ही स्वागत करतो की पाण्याची योजना केली. आणखी आण बाबा पुलाचं काम लवकर सुरू करून टाक, एम आय डी सी लवकर सुरू करून टाक, मुक्ताईनगरला लवकर सुरू करून टाक. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवताय आता समजा, तर चांगल्या जागी बसवा, नियमबाह्य बसवू नका. कधी ना कधी आता शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं असं झालं आहे, तो उद्या आणखी काही होईल. परवानग्या घ्या, आम्ही परवानग्या घ्यायची परवानगी केली, आम्हाला अडथळे आणले त्या कालखंडामध्ये. तर एवढा किमान आता मुक्ताईनगर तोंडानं तर म्हणतो की नाही, ते कुणाच्या कृपेनं म्हणतो? नाथाभाऊच्या. बोदवड तालुका आहे कुणाच्या नावानं म्हणतो? नाथाभाऊच्या कृपेनं. अरे म्हणावंच लागणार आहे, आठवण ठेवावीच लागणार आहे तुम्हाला. मुक्ताईनगर नामकरण कोणी केलं तर नाथाभाऊन केलं म्हणावंच लागणार आहे. आणि तुम्ही मला काय सांगत राहता याच्याबद्दल की असं आहे आणि तसं आहे. बाकी मला त्यांच्याविषयी काही बोलायचं नाही, मी बोलतही नाही कधी. पण आज पहिल्यांदा मी मला वाटतं आमदाराविषयी एवढं बोलतो आहे. पण हे बाहेरचे आमदार आहे, चाळीसगावचे आमदार आहे, सटका मटका जुगार. अजून मला आठवतं ते हरताळ्याबाईचं प्रकरण, ये ना झोपायला रात्री, अजून माझ्याकडे आडिओ कॅसेट आहे रे, झोपायला या बोलत बाईला बोलवतो रात्री झोपायला, एखाद्या बायकोला बोलवता, कोणते लक्षण आहे, कोण्या पोरीला फसवता, कोणते पोरगे पकडून नंतर त्या मुक्ताईनगरच्या त्या नाक्यावरती ठेवता जवळ. कोण कोण करतो हे धंदे काय मला माहीत नाही, पोरीबाळीचे धंदे माहिती नाही का, दोन नंबरचे धंदे माहिती नाही का? बाबा बोललो नाही याचा अर्थ असा नाही आहे की आम्ही शांत आहे. हे सगळे तुमचे धंदे आम्हाला माहिती आहे, पण सरकारच्या माध्यमातून हे सगळे दाबले जातात. आम्ही कधी दोन नंबरचे धंदे केले नाही, कधी आपण या ठिकाणी अशा पोरीबाळीचे धंदे केले नाही की झोप माझ्याकडे झोपायला या रात्री, तिच्या नवऱ्याला सांगतो त्या बायकोला पाठव, म्हणजे हे तर फारच झालं. माझ्याकडे अजून रेकॉर्डिंग आहे, कोणाला ऐकायचं असेल तर. म्हणजे हे जर धंदे करत असतील तर तुमच्या पोरीबाळी कशा काय सुरक्षित राहिल्या? आतून बाहेरून जरा तपासून बघा.
की किती लोकांना त्रास झाला याचा. ज्या मुलीला छळलं कोण्या एखाद्या पोरानं त्यालाच मदत केली. गावागावामध्ये भानगडी लागल्या. एक गाव असं राहिलं नाही की गावामध्ये भानगडी, या सरपंचावर गुन्हा, त्या सरपंचावर गुन्हा, त्या ग्रामपंचायतवर गुन्हा, त्याच्यावर गुन्हा, याच्यावर गुन्हा. पोलिसांच्या बळाचा गैरवापर करणं, पोलिसांना हाताशी धरणं, त्या बी डी ओला तर हे करणं. घरकुलं तर मोदींचे घरकुल आहे का, तू थोडीच खाल्ले घरकुलं. हे तर मोदी निवास घरकुलांचा, तो काही तुझा नाही आहे, तो रक्षाताईचा आहे. रक्षाताईंच्या कालखंडामध्ये झालेले घरं आहे, त्यांनी आणलेले आहे दिल्लीवरून घरं. मी घरं बांधले, मी आणले असं नको आहे. तो फुकटचा श्रेय घेऊ नका, ते रक्षाताईचा श्रेय आहे. घरं तुम्ही नाही आणले, मग ज्याचे आणले. पाण्याच्या योजना काय झालं मला सांगा. मग हा एक महत्त्वाचा प्रश्न सगळ्या पत्रकारांसमोर मिळतो. जलजीवन योजनेच्या अंतर्गत किती गावांना पिण्याचं पाणी आज मिळत आहे, हे वेगळ्या विषय तपासासाठी. खाऊन गेले ना सगळे. अ शहात्तर गावांना जलजीवन योजना मंजूर झाली, शहात्तरपैकी एका तरी गावाला पाणी आलं काय सांगा? कुठे गेले पैसे? शहात्तर गावं मतदारसंघातले जलजीवन योजना, पाण्याचा उद्भव नाही, पाईपलाईन टाकून झाली, टाकी बांधून झाली, पाणी अजून आलं नाही. सांगा बरं किती गावांना, मला आमदारांना चॅलेंज आहे, किती गावांना जलजीवनचं पाणी आलं सांगा तुम्ही. जे सरकार केंद्र सरकारची योजना आहे, इथं तुम्ही बार ठेके घेतले ना, मग ठेकेदार कुणाचे आहे, कुठे गेला? कोट्यावधी रुपये, कोट्यावधी, एक एक गावाला दोन दोन तीन तीन कोटी रुपये आहे. आवश्यकता नसताना योजना मंजूर झाल्या असतील, आनंद आहे, परंतु कुठं आहे एका तरी एका तरी योजनेचं पाणी आलं का गावाला? मग तुमच्या कालखंडामध्ये भ्रष्टाचार चालत आले, याच्यावर जबाबदारी कुणाची? आमदारांना नको का लक्ष द्यायला या सगळ्या जलजीवनकडे वगैरे, की काम झालं का नाही झालं? रस्त्यांचे कामं केले म्हणता आम्ही शेतीचे रस्ते केले, माझ्या खर्चाने केले. अहो आत्ता मी पाहिलं तर आमदार निधीमधनं सात सात लाख रुपये टाकेला आहे. मुर्मीकरण करणे सात लाख. खरं म्हणजे आमदार निधीतून स्थायी मालमत्ता उभी राहते. मी विधानसभेत विचारणार आहे की आमदार निधीतून मुरुम टाकता येतो का, नाही तर मी माझ्या घरासमोरच मुरुम टाकत राहील ना दरवर्षी. मग आमदार निधीमधून स्थायी मालमत्ता निर्माण व्हावी ही अपेक्षा आहे. बिल्डिंगा उभ्या राहाव्या, पाण्याच्या योजना उभ्या राहाव्या, मोठ्या मोठ्या योजना. मुरुम सात लाखाचा मुरुम टाकाय आमदार निधीमधनं पण धन्य आहे. मग सात लाखाचा मुरुम, एक लाखाचा मुरुम टाकायचा आणि सात लाखाचा मुरुम दाखवायचा आणि म्हणायचं मी व्यक्तिगत टाकलं. माझ्याकडं आता पुरावे आहेत सगळे की सात सात लाख रुपयाचा मुरुम टाकला म्हणून, म्हणजे मंजूर केला म्हणून आमदार निधीमधून, आमच्याकडे पुरावे आहे.
मग अशा रीतीनं थुकाला थूक लावायचं, सात लाखाचं मुरून टाकला आणि रस्ता टिकणार आहे का? तात्पुरता दिवशी मुलांना मी नोकऱ्या दिल्या सरकारी, त्याची नावानी यादी आपल्याकडे आहे. सव्वीसशे पोरांना उचंदा असेल, अंतुर्ली असेल, चांगदेव असेल, वडवा असेल, मुक्ताईनगर असेल, कोथळी असेल, सालबर्डी असेल, या सगळ्या गावांना सव्वीसशे पोरांच्या वर पोरांना मी नोकऱ्या दिल्या. एकाकडून एक रुपया घेतला का? का एखादा ठेका घेतला? एखादा सांगावं एक रुपया नाथाभाऊला नोकरीसाठी त्याला बुटांना मारा थारा मला. त्या ठिकाणी निस्वार्थ भावनेनं आम्ही सव्वीसशे मुलांना या ठिकाणी पाच हजार मुलांना मी नोकऱ्या दिल्या असतील सरकारी. एक रुपया कोणाकडून घेतला तरी लाचार नाही आहे. इतके कामं केले असतील, पुलांचे कामं केले, सिंचनाचे कामं केले, रस्त्यांचे कामं केले असतील, एक ठेका नाथाभाऊनं घेतला नाही. ठेकेदार नाही बनला नाथाभाऊ की ठेक्यासाठी करत बसा, असे उद्योग नाथाभाऊनं केले नाही. जो करेल तर करेल, ठेकेदाराला जायचं काय, माझ्याच भाच्याला मिळायला पाहिजे म्हणून जायच्या, पाच दहा गाड्या आणायच्या, मारामाऱ्या करायच्या आणि आपल्याकडे तो ठेका घ्यायचा. हे धंदे नाथाभाऊनं कधी आयुष्यात केले नाही. आणि नाथाभाऊची काय बरोबरी करणार आहे? नाथाभाऊ काय म्हणणार आहे, रंग बदलवलं, हे बदलवलं, तू पन्नास खोक्यावाला अरे विकले जाणारे आमदार आहे, कशासाठी गेला रे उद्धव ठाकरेंना सोडून त्या कालखंडामध्ये? मान्यवर चंद्रकांत दादा पन्नास खोके सबकुच ओके, कशासाठी तुम्ही गेलात उद्धवजींना सोडून? ज्या राष्ट्रवादीच्या जीवावर तुम्ही निवडून आले, ज्या राष्ट्रवादीने तुम्हाला आमदार केलं ते माननीय शरद पवार अजितदादाकडे तुम्ही गेले होते आणि तुम्ही सांगितलं मी तुमच्याबरोबर राहील. आज तिसऱ्या दिवशी उद्धव ठाकरेकडे गेले, हे का जनतेला माहिती नाही का? उद्धवजीकडे गेले, उद्धवजींना आसरा दिला, चांगली गोष्ट आहे, पण उद्धवजींना सोडून परत एकनाथजीकडे गेले, या एकनाथाकडे नाही त्या एकनाथाकडे गेले. मग आता बदलला नाही का रंग? आता एकनाथजीकडून आणखी कोणाकडे आहे म्हणे की मग भाजपकडून उभा राहायला लागला तर म्हटलं की नाही आमदार साहेबांनी, मला जर नाही तिकीट दिलं तर मी भाजपकडून उभा राहील म्हणे. मग कसं काय भाजप चालतं तुम्हाला त्या ठिकाणी? नाथाभाऊंना दुसऱ्या पक्षाने फक्त आपण भाजपमधून का काँग्रेसमध्ये गेलो, ते काही विशिष्ट कारणासाठी गेलो. चाळीस वर्ष मी हमाली केली याच्यामध्ये, तुम्ही काय केलं? आणि म्हणून तुम्हाला म्हणण्याचा काय अधिकार आहे या ठिकाणी? हो तर उगाच आमच्या गावामध्ये येऊन त्या जा तुमच्या तुमच्या गावाला, चाळीस गावाला जा, आमच्या गावामध्ये काय काम आहे तुमचं? हे पार्सल तिकडेच पाठवण्याची वेळ आता आलेली आहे. हे बाहेरचे पार्सल येतात आणि आमच्याकडे झूम करत राहतात, हे काही योग्य वाटत नाही. आणि ती परिस्थिती लोकांना आता लक्षात आलेली आहे की ठेकेदार कोण आहे, गुंडागर्दी कोण आहे, दोन नंबरचे धंदे कोण आहे. पूर्णाजवळ त्या ठिकाणी पाहिलं तर त्या आर टी ओजवळ कुणाचं धाव हे आहे, मटका जुगाराचे अड्डे कोणाचे आहे, अंतुर्लीला कोणाचे आहे, बोदवड मुक्ताईनगरच्या चौफुल्लीवर कोणाचे धंदे चालतात, कोणाच्या संरक्षणानं चालतं? टपरीमुक्त शहर म्हटलं तर किती टपऱ्या मुक्त केल्या, किती लोकांचे कामं तुम्ही केलेत. समाजा समाजाला फसवता नुसते निवडणूक आली म्हणून मूर्ख बनवण्याचं काम आहे. काम केलं तर चांगलीच गोष्ट असते, आनंद असतो. आम्हाला विकास कामाच्या संदर्भात नेहमीच आनंद मला वाटतो. माझ्या घा शेतापर्यंत ट्रक आला, आधी माझ्या शेताला ट्रक येत नाही रे, पण तो पाऊस पडतो तर येतो का बघ ना जरा, टिकता का ते रस्ते? नाथाभाऊनं टिकाऊ रस्ते केले, डांबरी रस्ते केले, डांबरी. माझ्या कालखंडात डांबरी रस्ते केले, त्याच्यावर डांबर टाकायचं काम हा करतोय. बाकीचं काय काम करणार आहे, कोणते रस्ते करणार? ठेवलंच नव्हतं काम आपण बाकी ह्याच्यामध्ये. आणि त्याला फार याच्यापेक्षा जास्त बोलण्याची आवश्यकता नाही, फार प्रदीर्घ झाला आता. पण आमदार साहेबांना मी शुभेच्छा देतो की मी अजून आजारी वगैरे नाही. मी तुझ्या वडिलांच्या आजार पण पाहिलेला आहे, बापही आजारीच पडतो, तसं तुझ्या बापासारखा मी आहे. त्यामुळे तुझे वडील कशा हालतमध्ये होते हे मी पाहत होतो आजारपणामध्ये. ते त्यांचा मान ठेवून सांगतो की ते आजारी होते. मी आजारी पडला, चांगला झालं, पण करायचे असेल खात्री तर बोलवा ना, आपली तयारीच आहे केव्हाही. नाथाभाऊ धडधाकट आहे, काही चिंता करण्याचं गरज नाही. पण आमदार माझ्या प्रकृतीची चिंता करतात ह्याचा मला आनंद आहे. सन्माननीय आमदार चंद्रकांतदादा पाटील यांना मी या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि ही शुभेच्छा देतो की बाबा रे, आता आमच्या मतदारसंघामध्ये बाहेरून येऊन राज्य नका करू रे. हे जे इंग्रज आमच्या बाहेरून आलेले आहेत, हे चाळीसगावचं पिल्लू आमच्याकडे आणलं, हे पार्सल आमच्याकडे आणलं, ते शरद पवार साहेबांच्या कृपेनं तुला निवडून दिलं, पण आता शरद पवार साहेबांचा आशीर्वाद तुला नाही. आता भाजपलाही तुला काही आशीर्वाद देणार नाही आहे. आता तुला तुझं किती आहे ते कर्तृत्व दाखव यांच्याशिवाय आणि निवडून ये. आता नाहीतर नाहीतर आपला बिडार गोंडोळ तुझ्या चाळीसगावला जा. इथं आमच्या मतदारसंघात काय करतो, हमारे अंगणे में तुम्हाला काय काम आहे. चला.